मार्च 2024 शालांत परीक्षा, माध्यमिक विद्यालय तळवाडे. दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी केला जातो आजी माजी सैनिक बांधवांच्या वतीने. खरं तर गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवरनं शाबासकीचे हात फिरल्याशिवाय प्रेरणा आणि विद्यार्थ्यांना उत्तेजन त्या ठिकाणी मिळत नाही. तर या ठिकाणी प्रथम पाच आलेले विद्यार्थी, प्रथमतः आपण उलट्या क्रमांकाने या ठिकाणी पहिला जो पाचवा विद्यार्थी आहे मयूर निवृत्ती वाघ, हा विद्यार्थी माध्यमिक विद्यालय तळवाडे वाडे केंद्रात हा परीक्षेला प्रविष्ट झालेला होता. त्याला 85% गुण मिळाले. या विद्यार्थ्याचं आपण या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. सत्काराला मयूर निवृत्ती वाघ, त्याचे आई वडील आणि सदर सत्कार करतील माजी सैनिक आबासाहेब गरुड तथा आजी माजी सैनिक परिवार खानदेश विभागाचे आमचे युवा प्रेरणास्थान, जेणेकरून सैनिकांचं मनोगत वाढवण्याचं काम आमचं आबासाहेब पंचक्रोशीमध्ये या ठिकाणी करत असतात. या ठिकाणी टाळ्या वाजवून मयूर त्याचे वडील सोबत सन्मान चिन्ह आणि त्याला पेढा भरवून त्या ठिकाणी आबासाहेब त्याचं स्वागत आणि सत्कार करताय वडिलांसोबत. मी मयूरच्या भावी वाटचालीसाठी त्याला सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. पुढील स्वागत आणि सत्कार शेख अनंता अखिल ही विद्यार्थिनी या ठिकाणी उत्तीर्ण झालेलीला शेकडा 85.20 गुण या ठिकाणी मिळाले. तिचे वडील आणि ती विद्यार्थिनी अनंता, तिने कृपया व्यासपीठावर यावं आणि सत्कार स्वीकारावा. आली का विद्यार्थिनी? आलेली नाही का? ठीक.